आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. सर्वच राजकीय पक्षामध्ये इन्कमिंग आणि आउटगोईंग सुरू आहे. अशामध्ये मराठवाड्यात भाजपला मोठा धक्का बसला आहे. तुळजापूर आणि धाराशिवमधील भाजप आणि काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादीमधील अनेक बडे नेत्यांसह पदाधिकारी आणि 20 सरपंचांनी शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवर हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. मिळालेल्या माहितीनुसार तुळजापूर आणि धाराशिवमधील भाजप, काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमधील पदाधिकाऱ्यांनी मातोश्रीवर शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे. सुरुवातीला तुळजापूरमधील पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश झाला. यामध्ये 20 सरपंच आणि काही उपसरपंच, माजी पंचायत समिती आणि अनेक सोसायटी सदस्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. त्यानंतर धाराशिवमधील देखील अनेक पदाधिकाऱ्यांनी ठाकरे सेनेमध्ये प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांनी सर्वांच्या हातामध्ये शिवबंधन बांधले आहेत. या पक्षप्रवेशामुळे मराठवाड्यामध्ये उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा वाढल्याचं चित्र समोर येत आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच डेली राजकीय अपडेटसाठी आपल्या mMarathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.